राज्यातील जनतेच्या विकासासाठी राज्य सरकार वेळोवेळी महत्त्वाचे निर्णय घेते. त्यासाठी राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावली जाते. या बैठकीत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होते. तसेच अनेक क्षेत्रांसाठी भरीव आर्थिक तरतूद करण्याचेही निर्णय घेतले जातात. सोळा सप्टेंबरला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. याच निर्णयाअंतर्गत राज्य सरकारने मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्त्यात दुपटीने वाढ केली आहे. तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील दोन वर्षांसाठी मुदतवाढ देण्यात आली. सरकारच्या निर्णयाचा शेतकरी विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. चला तर मग नक्की कोणते निर्णय घेतलेत आपण पाहूया, पण त्यापूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कदाचित यात तुमच्या फायद्याचीही गोष्ट असू शकते. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. सर्वात पहिला मुद्दा आहे तो उद्योग विभाग. A V G C X R धोरण दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र सरकारने animation, V F X, gaming, comics आणि एक्स आर एक्सटेंडेड रियालिटीसाठी धोरण जाहीर केले. यावर तब्बल तीन हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा खर्च होणार आहे आणि दोन हजार पन्नास पर्यंत रोड मॅप तयार करण्यात आलाय. यामध्ये मोठे ॲनिमेशन आणि gaming studio, training centres, technology parks उभारले जाणार आहे. विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोर्सेस, स्टार्टअपसाठी अनुदान दिले जाणार आहे. उदाहरण, समजा पुण्यात एक गेम स्टुडिओ सुरू झाला आणि त्यातून भारतीय संस्कृतीवर आधारित एक गेम तयार झाला तर तो जागतिक पातळीत लोकप्रिय होऊ शकतो. हे धोरण महाराष्ट्राला भारतातच नव्हे तर जगात एव्हीजीसी क्षेत्रात आघाडीवर आणेल. दुसरा मुद्दा आहे वस्त्रोद्योग विभाग. अकोल्यातील निळकंठ सहकारी सूतगिरणीला अर्थसहाय्य देण्याचा निर्णय झालाय. हे अर्थसहाय्य पाच पंचेचाळीस पन्नास गुणोत्तरानुसार देण्यात येणार आहे. उदाहरण, यामुळे गिरणी पुन्हा सुरू राहतील, स्थानिक शेतकऱ्यांचा कापूस विक्रीत राहील आणि कामगारांच्या नोकऱ्या टिकून राहतील. तिसरा मुद्दा आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य. मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्ता आणि स्वच्छता भत्ता जवळजवळ दुप्पट केलाय. उदाहरण, एखाद्या विद्यार्थ्याला आधी महिन्याला पंधराशे रुपये मिळत असतील तर आता जवळजवळ तीन हजार रुपये मिळतील. यामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यासावर अधिक लक्ष राहील आणि मुलींना स्वच्छतेच्या सोयी सुधारतील. पुढचा मुद्दा आहे सहकार व पणन विभाग. त्यातील पहिला मुद्दा shetkari bhavan yojana. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेला दोन वर्ष मुदतवाढ केली. राज्यभरातील एकशे सोळा बाजार समित्यांमध्ये एकोणऐंशी नवीन शेतकरी भवन उभारणार आणि जुन्या भवनांची दुरुस्ती करणार आणि याला एकशे बत्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाखांचा खर्च होणार आहे. उदाहरण, शेतकरी सभा, कार्यशाळा, सरकारी योजना यांची माहिती देण्यासाठी चांगली पायाभूत सुविधा मिळेल. यातच दुसरा मुद्दा आहे santra kendra yojana. नागपूर, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यातील आधुनिक संत्रा केंद्रांना दोन वर्ष मुदतवाढ दिली.
उदाहरण, शेतकऱ्यांना संत्र्यांची प्रक्रिया, ग्रेडिंग आणि निर्यात यासाठी मदत मिळेल आणि त्यांना चांगला भाव मिळेल. आता पुढचा मुद्दा आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. भंडारा ते गडचिरोली चौऱ्याण्णव किलोमीटरची द्रुतगती महामार्ग मंजूर केली. यासाठी नऊशे एकतीस कोटींचा खर्च मंजूर करण्यात आला. उदाहरण, गडचिरोली जिल्ह्यातील प्रवासाचा वेळ कमी होईल, उद्योग व्यवसायासाठी सोय होईल आणि रोजगारही निर्माण होतील. पुढचा मुद्दा आहे ऊर्जा विभाग. महानिर्मिती आणि सतलज जलविद्युत निगम लिमिटेड यांची संयुक्त उद्यम कंपनी उभारली जाणार आहे. राज्यभरात पाच हजार मेगावॅट क्षमतेचे नवीकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारणार आहे. उदाहरण, भविष्यात जास्तीत जास्त वीज सौर आणि पवन ऊर्जेतून मिळेल, ज्यामुळे विजेचे दर कमी होऊ शकतात. पुढचा मुद्दा आहे नियोजन विभाग. पायाभूत सुविधा उपसमितीला आता मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्यात आलाय. उदाहरण, यामुळे मोठे रस्ते, पूल, मेट्रो सारखे प्रकल्प आणखी जलद मंजूर होतील. तर अशा प्रकारचे निर्णय सरकारने घेतलेत. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.